हॅलो एव्हरीवन, आज आपण B.Ed first सेमचा पहिला विषय आहे जो 100 मार्काला विचारला जातो. त्याचं नाव आहे शिक्षणाचे सामाजिक आणि तात्विक अधिष्ठान. त्यालाच Perspective in Sociological and Philosophical Base of Education असं म्हटलं जाते. तर त्यामध्ये वारंवार विचारले जाणारे काही प्रश्न आणि त्याचे नोट्स मी घेऊन येत आहे. तर त्याच्यामधला प्रश्न पहिला आहे, शैक्षणिक तत्वज्ञानाची संकल्पना व अर्थ सांगून शिक्षण व तत्वज्ञान यातील परस्पर संबंध सोदाहरण स्पष्ट करा. त्याचप्रकारे हा क्वेश्चन शिक्षण व तत्वज्ञान एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत अशा प्रकारे सुद्धा विचारला जाऊ शकतो. आणि हा क्वेश्चन येतो 20 मार्कासाठी आणि 20 मार्कासाठी 4 ते 5 पेज आन्सर लिहावं लागते. जर तुम्ही RTMNUचे वरील प्रश्नाचे उत्तर आहे, विश्वातील प्रत्येक घटना विशिष्ट तत्वज्ञानावर आधारित असते. सृष्टीची निर्मिती एका विशिष्ट तत्वज्ञानावरच आधारलेली आहे. प्रत्येक व्यक्तीचे त्याच्या स्वभाव वैशिष्ट्यानुसार तत्वज्ञानाची निर्मिती होते. सृष्टीच्या विविध रूपांचे निरीक्षण करताना मनुष्याने त्यामागील तत्वाचे ज्ञान करून घेतले. यासाठी प्राचीन काळी ऋषीमुनींनी तपश्चर्या केली, चिंतन केले, मनन केले व ते एका निश्चित ज्ञानापर्यंत येऊन पोहोचले. यातूनच अध्यात्माचा विकास झाला. तर तेच अंतिम सत्य म्हणजे तत्वज्ञान अशी संकल्पना तयार झाली. आता अंतिम सत्य म्हणजे काय? जर अंतिम सत्य म्हणजे तत्वज्ञान अशी संकल्पना तयार झाली. आता अंतिम सत्य म्हणजे जर आंब्याच्या झाडाला आंबाच लागतो, हा काय झाला त्याचा अंतिम सत्य झाला. त्याला आपण म्हणू का की त्याला सफरचंद लागतो? नाही, हा त्याचा झाला अंतिम सत्य. तर त्यानंतर आहे, याचप्रमाणे अनुभवांचे आदान प्रदान होऊन ज्या आंतरक्रिया होतात व ज्ञानार्जन होते ते सुद्धा विशिष्ट तत्वज्ञानाच्या आधारावरच. विद्यार्थ्यांचे आचरण कसे असावे, त्याची ज्ञान देताना कोणत्या बाबी विचारात घ्यावा, हे ज्या तत्वज्ञानावर आधारित आहे त्याला शैक्षणिक तत्वज्ञान म्हणतात. ही झाली शैक्षणिक तत्वज्ञानाची डेफिनेशन. तर संकल्पना लिहिताना थोडासा एक्सप्लेन केल्यानंतर तत्वज्ञानाचा अर्थ, तर तत्वज्ञानाचा अर्थ कसं एक्सप्लेन केलेला आहे, तर शंकराचार्यांनी तत्वज्ञानाची फोड पुढील प्रमाणे केली. तर पुढील प्रमाणे फोड कशी केली? तत्वज्ञान म्हणजे तत्व प्लस ज्ञान किंवा तत् प्लस त्व प्लस ज्ञान. यामध्ये तत्चा अर्थ काय होतो? हे सर्वनाम असून सर्वव्यापी परमेश्वराला ते लागू पडते. त्व म्हणजे भाव किंवा त्यालाच म्हणू आपण स्वरूप. तर याच्यामध्ये इम्पॉर्टंट काय आहे? त्व म्हणजे भाव किंवा स्वरूप किंवा ज्ञान म्हणजे तत्वज्ञानाचे पद्धतशीरपणे अभ्यास करणारे शास्त्र होय. तर आणि ज्ञान म्हणजे तत्वज्ञानाचे पद्धतशीरपणे अभ्यास करणारे शास्त्र होय. तर तत् म्हणजे हे सर्वनाम परमेश्वर किंवा ब्रह्माला उद्देशून आहे. त्व म्हणजे भाव किंवा स्वरूप, ज्ञान म्हणजे पद्धतशीर अध्ययन करणारे शास्त्र. यावरूनच शब्द कोणता तयार झालेला आहे? तत्वज्ञान. यावरून तत्वज्ञानाने हे ब्रह्माचे स्वरूप जाणून घेण्याचा प्रयत्न करणारे शास्त्र होय असे म्हणता येईल. इंग्रजीमध्ये तत्वज्ञानाला फिलॉसॉफी हा शब्द आहे. तर हा फिलॉसॉफी हा शब्द कुठून घेतला आहे? तर हा घेतला आहे लॅटिन भाषेतून. याचा फिलॉस म्हणजे लाईफ ऑफ म्हणजे उपासना, साफिया मीन्स विस्लम सत्य, फिलॉसॉफी म्हणजे लव्ह ऑफ विस्लम. तर याचा मराठी अर्थ होते सत्याची उपासना. आता सत्य शोधण्याचा ज्यामध्ये प्रयत्न होतो ते शास्त्र म्हणजे तत्वज्ञान. यामध्ये आपल्याला तत्वज्ञानाची डेफिनेशन पुन्हा एकदा मिळालेली आहे, ती म्हणजे सत्य शोधण्याचा ज्यामध्ये प्रयत्न होतो ते शास्त्र म्हणजे तत्वज्ञान. ते तत्वज्ञानाची संकल्पना आणि अर्थ बघितला. आता त्याच्यामध्ये आपण बघणार आहोत व्याख्या. तर व्याख्यामध्ये डॉक्टर राधाकृष्णांनी म्हटलं आहे की विश्वातील अंतिम सत्याची तार्किक चर्चा म्हणजे तत्वज्ञान. तर डॉक्टर राधाकृष्णन यांच्या मते विश्वातील अंतिम सत्याची तार्किक चर्चा म्हणजे काय? तत्वज्ञान. त्याचप्रमाणे CEM जोड यांनी म्हटलं की पिंडाचा ब्रह्मांडातील ज्ञान प्रवासाचा आलेख म्हणजे तत्वज्ञान. तर सॉक्रेटिस याने सत्याचे दर्शन प्रिय असणारे व्यक्ती म्हणजे तत्वज्ञानी. अशा प्रकारे डॉक्टर राधाकृष्णन, CEM जोड, सॉक्रेटिस यांनी आपापल्या व्याख्या मांडलेल्या आहेत. त्याचप्रकारे प्लेटोने सुद्धा आपली व्याख्या सांगितली, ती म्हणजे तत्वज्ञ परमज्ञानाच्या विशिष्ट भागाचा नव्हे तर संपूर्ण परमज्ञानाचा उपासक असतो. तर या व्याख्यांवरून असे स्पष्ट होते की विश्वाच्या स्वरूपाविषयी शैक्षणिक तत्वज्ञानाची संकल्पना व अर्थ सांगून शिक्षण व तत्वज्ञान यातील परस्पर संबंध सोदाहरण स्पष्ट करा. तर आता आपण बघणार आहोत तत्वज्ञान व शिक्षण यातील संबंध. तर तत्वज्ञान व शिक्षण यातील संबंध कसा असतो? तर तत्वज्ञान व शिक्षण याचा अत्यंत घनिष्ठ संबंध आहे. एका अर्थाने हे दोन्ही एकच आहे असे म्हणता येईल. तर ते पुढील मुद्द्यांच्या आधारे कसे एकमेकांशी संबंधित आहेत ते बघू. तत्वज्ञान ध्येय निश्चित करते व शिक्षण त्याची काय करते? अंमलबजावणी करते.
दुसरा पॉइंट आहे, शिक्षण हे तत्वज्ञानाच्या प्रसाराचे सर्वोत्तम साधन आहे. दुसरा पॉइंट आहे, शिक्षण हे तत्वज्ञानाच्या प्रसाराचे सर्वोत्तम साधन आहे. विशिष्ट तत्वज्ञानाचा संपूर्ण समाजात जर प्रसार करायचा असेल तर शिक्षणाच्या साहाय्यानेच ते करता येते. तिसरा पॉइंट आहे, तत्वज्ञान सर्वव्यापक उद्दिष्टांचे निर्धारण करते. तर शिक्षणाची ध्येय, उद्दिष्टे, पद्धती, अभ्यासक्रम इत्यादींवर तत्वज्ञानाचा प्रभाव पडतो. शिक्षणाच्या सिद्धांताचे शिक्षणाच्या व्यावहारिक विकासात फार मोठे योगदान आहे. हा असतो तत्वज्ञान सर्वव्यापक उद्दिष्टांचे निर्धारण करते याच्यामधला एक्सप्लेनेशन. हे काही पॉइंट आहेत, हे फक्त मी पॉइंट्स काढले आहेत, त्यानुसार तुम्ही लिहू शकता. त्याच्यानंतर चौथा पॉइंट आहे, तत्वज्ञानातील ध्येयाचा प्रचार प्रसाराचे कार्य शिक्षण करते. तर यशस्वी जीवनाचा मार्ग सांगण्याचे कार्य करते. यातून सर्वसामान्य जनतेचे कल्याण व्हावे हाच उद्देश असतो. त्यामुळे सर्वसामान्यांपर्यंत ध्येय पोहोचवणे, तत्व पोहोचवणे, त्याचा अंगीकार त्यांना करायला लावणे हे कार्य कोण करते? शिक्षण पार पाडते. जसं हिंदू धर्माचे तत्वज्ञान सर्वसामान्यांपर्यंत घेऊन जाण्याचे कार्य संतांनी लोकशिक्षणातूनच केलेले आहे. त्याचप्रकारे जैन धर्म आणि बौद्ध धर्माने सुद्धा आपले तत्वज्ञान सर्वांपर्यंत पोहोचवण्याचे कार्य कोणी केलेले आहे? भिक्खूंनी केलेले आहे. त्याच्यानंतरचा पाचवा पॉइंट आहे, प्रत्येक तत्वज्ञान हा शिक्षणशास्त्रज्ञ असतो. तत्वज्ञानी अतिशय परिश्रमपूर्वक संशोधित केलेले तत्वज्ञान समाजास प्रदान करण्याचे कार्य शिक्षणामधून साध्य करतात. प्रत्येक तत्वज्ञानी आपले तत्व शिक्षणाच्या माध्यमातून समाजापर्यंत पोहोचवितात. भारतातही असे शिक्षणशास्त्रज्ञ होतेच. ते म्हणजे रवींद्रनाथ टागोर, स्वामी विवेकानंद, महर्षी अरविंद घोष. तर पाश्चात्य तत्वज्ञानी म्हणून प्लेटो, रुसो, जॉन डुई इत्यादींचा समावेश होतो. त्याच्यानंतरचा पॉइंट आहे, तत्वज्ञानाशिवाय शैक्षणिक विचारांना पूर्णता येऊ शकत नाही. तर हे होते तत्वज्ञान व शिक्षण यातील संबंध. तत्वज्ञान व शिक्षण यांचा घनिष्ठ संबंध आहे. एका अर्थाने ते एकच आहे असे म्हणता येईल. तर याच्यामध्ये शिक्षण व तत्वज्ञान एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत हे सुद्धा आपण म्हणू शकतो. तर पहिला आहे, तत्वज्ञान मानवी जीवनाचे अर्थ उलगडून ध्येय निश्चित करते. तर शिक्षणचे काम काय असते? शिक्षण त्या ध्येयाची अंमलबजावणी करते. तत्वज्ञान ही सैद्धांतिक वैचारिक बाजू आहे, तर शिक्षण ही तत्वज्ञानाची गतिशील व क्रियाशील बाजू आहे. तसेच शिक्षण ही व्यावहारिक बाजू सुद्धा आहे.
शिक्षण हे तत्वज्ञानाची ध्येय प्रत्यक्षात आणणारे प्रभावी माध्यम आहे. म्हणून जॉन ॲडम्स याने शिक्षण व तत्वज्ञान एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत असे म्हटले आहे. अशा प्रकारे आपला 20 मार्काचा क्वेश्चन शैक्षणिक तत्वज्ञानाची संकल्पना व अर्थ सांगून शिक्षण व तत्वज्ञान यातील परस्पर संबंध स्पष्ट करा. शिक्षण व तत्वज्ञान एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. यामधील काही पॉईंट मी लिहून दिलेले आहेत, म्हणजे सांगितलेले आहेत. I hope की तुम्हाला ते समजले असतील आणि काही जे डाऊट्स आहेत ते क्लिअर झालेले असतील आणि काही लोकांना नोट्स मिळालेले असतील. अशा प्रकारे क्वेश्चन आणि आन्सर पाहिजे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. Thank you.